दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असेच श्रीपाद श्री वल्लभांचे अध्याय ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये त्यांचा जयघोष करायला विसरू नका तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार द्वारसुद्धा उघडले जातील प्रथम अध्याय श्री व्याघ्रेश्वर शर्मांचा वृत्तांत श्री महागणपती श्री महा सरस्वती श्रीकृष्ण भगवान सर्व चराचरवासी देवी देवता आणि सकल गुरु परंपरेच्या चरणी नतमस्तक होऊन मी त्या अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री दत्तप्रभूंच्या कलयुगातील श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा अवतार लिलांचे वर्णन करण्याचा संकल्प केला आहे अनुसया अत्रिनंदन भगवान श्री दत्तात्रेय यांनी आंध्र प्रदेशातील पिटिकापुरम या गावी श्रीपाद श्री वल्लभ या नावाने अवतार घेतला त्यांच्या दिव्य चरित्राचे वर्णन यथायोग करणे अनेक पंडितांना विद्वानांना सुद्धा जमले नाही ते करण्याचे मी धाडस करीत आहे ते केवळ आपणासारख्या थोर विद्वान श्रोतांच्या आशीर्वादामुळेच मी शंकर भट देशस्थ कर्नाटकी स्मार्त ब्राह्मण माझा जन्म भरद्वाज गोत्रात झाला मी श्रीकृष्ण दर्शनासाठी उडप्पी तीर्थस्थानी गेलो असताना तेथे नयन मनोहरी मोरमुकुटधारी कृष्णाने मला मंत्रमुक्त केले त्यांनी मला कन्याकुमारीस जाऊन कनक्य परमेश्वराचे दर्शन घेण्याची आज्ञा केली त्याचप्रमाणे मी कणक्य जाऊन जाऊन सागरात स्नान करून श्री कणक्या देवीचे दर्शन घेतले मंदिरातील पुजारी मोठ्या भक्तिभावाने देवीची पूजा करीत होते मी आणलेले लाल फूल त्याने मोठ्या श्रद्धेने देवीस अर्पण केले देवी अंबा माझ्याकडे मोठ्या स्नेहपूर्ण नजरेने पाहत असल्याचे जाणवले ती म्हणत होती शंकरा तुझ्या अंतरंगातील भक्तिभावावर मी प्रसन्न झाले आहे तू कुरवपूर क्षेत्रात जा आणि श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या दर्शनाने आपल्या जीवनाचे सार्थक कर त्यांच्या दर्शनाने मनाला अंतर आत्म्याला जो आनंदाचा अनुभव येतो तो अवर्णनीय ये असतो अंबा मातेचा प्रवास केला। अंतरावर असलेला। मौरुत मैली या गावी येऊन पोहोचलो लंकेतील राम रावण संग्रमात लक्ष्मणास इंद्रजिताची शक्ती लावून तो अतेचित अवस्थेत असताना श्री हनुमंताने संजीवनी बुटीसाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला होता लक्ष्मण संजीवनी बुटीने सजीव झाल्यावर हनुमंत तो पर्वत स्वस्थानी घेऊन जात असताना त्याचा एक तुकडा तेथे पडला त्याचे तपश्चर्या करीत असतात ते साऱ्या गुहेचे दर्शन घेण्यास आरंभ केला एका गुहेच्या आत गेलो तेव्हा आत एक वाघ शांत बसलेला दिसला त्याला पाहताच माझ्या अंगात कापरे भरले आणि घाबरून मी एकदम श्रीपाद श्री वल्लभा असे जोराने ओरडलो त्या निर्जन अरण्यात माझ्या प्रतिध्वनी तितक्याच मोठ्या आवाजात ऐकू आल्या त्या आवाजाने त्या गुहेतून एक वृत्त तपस्वी बाहेर आले ते म्हणाले बापरे तू धन्य आहेस या अरण्यात श्रीपाद श्री वल्लभ या नावाचा प्रतिध्वनी आला श्री दत्तप्रभूंनी कलियुगात श्रीपाद श्री वल्लभ या नावाने अवतार घेतल्याचे योगी ज्ञानी परमहंस लोकांनाच माहित आहे तू भाग्यवान आहेस या पुण्यस्थळी आलास तुझ्या सर्व कामना पूर्ण होतील तुला श्रीपाद श्री वल्लभांच्या दर्शनाचा लाभ होईल या गुहेच्या दरवाज्याजवळ बसलेला वाघ एक ज्ञानी महात्मा आहे त्याला नमस्कार कर मी अत्यंत नम्र भावाने त्या वाघास नमस्कार केला त्या वाघाने लगेच ओमकाराचा उच्चार केला त्या आवाजाने सारा मौर्त मूर्तमैली पर्वत दुमदुमला नंतर त्या व्याघ्राने श्रीपाद राजशरण प्रपत्ते असा सुस्वरात प्रभूंना आळविले त्यावेळी एक चमत्कार झाला त्या वाघाच्या ठिकाणी एक पुरुष प्रकट झाला त्याने साष्टांगण प्रणिपात केला तपसव्या साष्ट आकाश मार्गाने तपसव्याने मला त्याच्या गुहेत मोठ्या आग्रहाने नेले गुहेत गेल्यानंतर त्याने केवळ संकल्पनाने अग्नि प्रज्वलित केला त्यात आहुती देण्यासाठी लागणारे पवित्र साहित्य मधुर फळे यांची निर्मिती केली वैदिक मंत्रोच्चारासह या पदार्थांची अग्नीत आहुती दिली ते रुद्ध तपस्वी सांगू लागले या कलियुगात यज्ञ याग सत्कर्मे सारे लुप्त झाले आहे पंचमहाभूतात्मक सृष्टीतून सर्व लाभ करून घ्यायचा परंतु त्या देवतांचे मात्र विस्मरण करायचे असा मानवाचा धर्म झाला आहे देवांची प्रीती प्राप्त करण्यासाठी यज्ञ करावेत व त्यांना संतुष्ट करावे त्यांच्या कृपा प्रसादाने प्रकृती अनुकूल होते प्रकृती मधील कोणत्याही शक्तीचा प्रकोप मानव सहन करू शकत नाही प्रकृती मधील उद्भवतात मानवाने, मानवाने धर्माचरण न केल्यास प्रकृती शक्ती त्याची शिक्षा यथाकाळी देते लोकहितासाठी मी हा यज्ञ केला आहे या यज्ञाचे फळ स्वरूप म्हणून तू तुला श्रीपाद शिवल्ल स्वामींचे दर्शन होईल जन्म जन्मांतरीचे पुण्य फळास आले आहे म्हणजे असे लाभ घडतात या वृद्ध तपस्व्याच्या मुखातून वाहणाऱ्या या पवित्र वांगगंगा प्रवाहाने मी अगदी भारावून गेलो आणि अत्यंत नम्रपणे त्यांना साष्टांग दंडवत घातले मी त्या तपस्वाच्या चरणी प्रार्थना केली हे ऋषीवर मी पंडित नाही योगी नाही साधक नाही मी एक अल्पज्ञ आहे माझ्या मनातील संदेहाची निवृत्ती करून आपण आपला वरदहस्त माझ्या मस्तकी ठेवावा त्या महापुरुषाने माझ्या संख्येचे समाधान करण्याचा मनोदय दर्शविला मी म्हटले हे सिद्ध मुनीवर या मी कन्याक्या देवीचे दर्शन घेताना देवीने सांगितले होते की कुरवपुरी जाऊन श्रीपाद शिवल्लभ स्वामींचे दर्शन घ्यावे मी तेथे जाण्यासाठी निघालो असताना मार्गात आपले व व्याघ्ररूपी रूपी महात्म्याचे दर्शन झाले ते कोण होते तसेच दत्तप्रभू म्हणजे कोण याविषयी कृपया सविस्तर पूर्व सांगावे तेव्हा ते वृद्ध ते तपस्व्याने सांगण्यास सुरुवात केली या आंध्र प्रांतातील गोदावरी मंडळातील आत्री मुनींची तपोभूमी अशा नावाने प्रसिद्ध असलेल्या आत्रेय पुत्र ग्रामात एक काश्यप्य गोत्रीय ब्राह्मण कुटुंब वास्तव्य करीत होते त्यांना परमेश्वराच्या कृपाप्रसादाने एका पुत्राचा लाभ झाला ब्राह्मण अत्यंत विद्वान आचारसंपन्न होता परंतु पुत्र मात्र मतिमंद होता आई वडिलांनी त्याचे नाव व्याघ्रेश्वर असे ठेवले व्याघ्रेश्वर मोठा होऊ लागला परंतु त्याच्या बुद्धीची वाढ मात्र होत नव्हती पित्याने त्याला शिकवण्याचे खूप प्रयत्न केले परंतु त्या संपूर्ण संध्यावंतन सुद्धा करता येत नव्हते एवढ्या विद्वान ब्राह्मणाचा पुत्र असा अज्ञानी अशी गावातील लोकांची सारखी टोमणी त्याला अत्यंत दुःखदायक वाटे एका ब्रह्म मुहूर्तावर त्या स्वप्न पडले त्यात त्या त्याला एका दिव्य बालकाचे दर्शन झाले ते बालक आकाशातून खाली येत होते त्याचे चरण कमल भूमीस लागताच भूमी शुद्ध दिव्य कांतिमय झाली तो बालक हळूहळू पावळे टाकीत व्याघ्रेश्वराकडे आला आणि म्हणाला मी असताना तुला भय कशाचे या ग्रामाचे व माझे बंधू आहेस तू हिमालयातील बद्रिका अरण्यात जा तेथे -ते तुझे सारे शुभ होईल एवढे सांगून तो बालक अंतर्धान पावला त्या दिव्य बालकाच्या संदेशानुसार व्याग्रेश्वर शर्मा हिमालयातील बद्रिका अरण्यात जाण्यास निघाला मार्गा त्यास अन्न पाण्याची काहीच अडचण पडली नाही श्री दत्त कृपेने त्याला वेळेवर अन्नाची पाण्याची सोय झाली मार्गात एक कुत्रा भेटला व तो त्यांच्या बरोबर बद्रीवनापर्यंत सोबत होता या प्रवासात त्यांनी उर्वशी कुंडात स्नान केले एक महात्मा आपल्या उर्वशी कुंडात स्नानासाठी आले व्याघ्रेश्वराने त्या यांना साष्टांगण नमस्कार केला आणि माझे शिष्यत्व स्वीकारावे अशी नम्र प्रार्थना केली त्या महान गुरुवर्याने शिष्य करून घेण्याचे मान्य केले आणि आश्चर्य असे की तत्काळ बरोबर आलेले ते कुत्रे अंतर्धान पावले त्यावेळी ते महात्मा म्हणाले हे व्याग्रेश्वरा तुझ्या बरोबर आलेले ते श्वान तुझ्या पूर्व जन्मातील केलेल्या पुण्याचे घोतक होते त्याने तुला आमच्या स्वाधीन करून ते अंतर्धान पावले श्रीपादश्री वल्लभ स्वामींच्या कृपेने तू येथे आलास आणि या पुण्यप्रत कुंडात स्नान करू शकलास हे नारायणाच्या वास्तव्याने पुणित झालेली तपभूमी आहे यावर व्याघ्रेश्वर म्हणाला हे गुरुदेवा श्रीपाद शिवल्लभ कोण आहेत त्यांनी माझ्यावर एवढी कृपा का केली गुरुदेव म्हणाले ते साक्षात दत्तप्रभूच आहेत त्रेतार युगात भरतवाज महर्षीनी सावित्री काठणचयन नावाचा महायज्ञ श्री क्षेत्र पिटीकापूरम येथे संपन्न केला होता त्या यज्ञ प्रसंगी शिव पार्वतींना आमंत्रित केले होते त्यावेळी शिवानी महर्षींना आशीर्वाद दिला की तुमच्या कुलामध्ये अनेक महात्मा सिद्ध पुरुष योगी पुरुष अवतार घेतील अनेक जन्मांच्या पुण्यकर्माने दत्तभक्तीचा अंकुर फुटतो व तो पुढे सातत्याने वाढत गेल्यास श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन होते त्यांच्या चरणस्पर्शाने संभाषणाचे भाग्य लाभते हे व्याग्रेश्वर तुझ्यावर स्वामींची कृपा झाली आहे मी आता माझ्या गुरुदेवांच्या दर्शनास जात आहे पुन्हा एक वर्षाने येईन तुम्ही तुमच्या गुहेत आत्मज्ञान प्राप्तीसाठी तपश्चर्या करावी असे सांगून ते महान गुरुदेव द्रोणागिरी पर्वताकडे गेले व्याघ्रेश्वर ध्यान करू लागला परंतु त्याचे सारे ध्यान व्याघ्र रूपाकडेच असे त्याचा असा परिणाम झाला की त्याला इच्छित असलेले वाघाचे रूपांत प्राप्त झाले एक वर्षाचा काळ लोटला गुरुदेव यात्रा करून परत आले त्यांनी सर्व गुहा बघितल्या प्रत्येक शिष्याचा एक वर्षात झालेला प्रगतीचा ते आढावा घेत होते एका गुहेच्या आत गेले तेथे त्यांना एक वाघ ध्यानस्थ बसलेला दिसला त्यांना अत्यंत आश्चर्य वाटले त्यांनी अंतर्ज्ञानाने ओळखले की तो वाघ दुसरा कोणी नसून व्याघ्रेश्वरच आहे व्याघ्र रूपाचे सतत ध्यान केल्याने त्याला व्याघ्र रूप प्राप्त झाले हे त्यांनी जाणले त्यांनी त्याला आशीर्वाद देऊन ओंकाराचा श्रीपाद राजशरण प्रपदे हा मंत्र जपण्यास सांगितला गुरु आज्ञेनुसार त्या रूपातच मंत्राचा जप करू लागला वाघाच्या रूपातच त्याने कुरवपूरला प्राणायाम केले यथाकाळी तो कुरवपूर ग्रामाजवळ येऊन पोचला मध्ये कृष्ण नदी वाहत होती तो अलीकडील तीरावर बसून श्रीपाद राजशरणप्रपद्दे या मंत्राचा जप करू लागला श्रीपाद श्री वल्लभ कुरवपूर ग्रामात आपल्या शिष्यासह असे म्हणून नदीच्या पहिल्या तिरास येण्यास निघाले ते पाण्यातून चालताना त्यांच्या पदकमलांची चिन्हे पाण्यावर उमटत होती व ती फारच सुंदर दिसत होती स्वामी पहिल्या तीरावर पोहोचल्यावर व्याघ्रेश्वराने त्यांच्या दिव्य चरणांना आपले मस्तक ठेवून अत्यंत भक्तिभावाने नमस्कार केला स्वामींनी अत्यंत आनंदाने त्या वाघाचे मस्तक कुरवले व त्यावर स्वार होऊन पाण्यातून ते कुरवपूरला पोहोचले वाघाला बसून आलेले बघून सर्वांना आश्चर्य वाटले ते वाघावरून उतरताच त्या वाघाच्या शरीरातून एक दिव्य पुरुष बाहेर आला त्याने आपल्या देहाचे वाघ्रजीन वाघाचे कातळे स्वामींनी आसन म्हणून स्वीकार करावा अशी विनंती केली तो श्रीच्या चरणी अत्यंत भक्तिभावाने नतमस्तक झाला त्यांचे अष्टभाव जागृत होऊन प्रेमभावाने त्याने स्वामींच्या चरणावर आपल्या नेत्रातील अश्रूंनी अभिषेक केला मोठा प्रेमभराने स्वामींनी त्याला उठवले आणि म्हणाले हे व्याघ्रेश्वरा तू एका जन्मात अत्यंत बळशाली असा मल्ल होतास तेव्हा तू वाघाशी युद्ध करून त्यांना अधिक क्रूरतेने वागवीत होतास त्यांना वेळेवर अन्न पाणी सुद्धा देत नव्हतास त्यांना साखळीने बांधून लोकांच्या प्रदर्शनासाठी ठेवीत होतास या दुष्कर्मामुळे तुला अनेक निषजीव जंतूंच्या योनीत जन्म घ्यावा लागला हे असता परंतु माझ्या अनुग्रहाने ते सारे दुष्कर्म हरण झाले आहेत तू दीर्घकाळ व्याघ्र रूपात राहिल्यामुळे तुला इच्छेनुसार व्याघाचे रूप धारण करता येईल व सोडताही येईल हिमालयात कित्येक वर्षापासून माझी तपश्चर्या करणाऱ्या महान सिद्धांचे तुला दर्शन होईल आणि आशीर्वादही मिळतील योग मार्गात तू अत्यंत प्रज्ञाबद्ध होशील असा स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला स्वामी पुढे म्हणाले तू हिमालयात एक वाघ अत्यंत शांत असलेला पाहिला होतास ना तो एक महात्मा आहे तपश्चर्या करणाऱ्या संत पुरुषांना सामान्य लोक व इतर वन्य प्राण्यांपासून हो त्याने ते व्याघ्र रूप धारण केले होते व तो त्याचे संरक्षण करीत होता गुहेतील तपश्चर्या करणाऱ्या संतांचे परस्पर वर्तमान कळविण्याचे काम सुद्धा तो वाघ मोठ्या आनंदाने करीत असे ही सगळी दत्त प्रभूंची लिलाच श्रीपाद श्री बल्लभांचा जय जयकार असो प्रथम अध्याय समाप्त हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपादचरणी प्रार्थना